नमस्कार, माणदेश भूषण YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिजवडी येथील प्रशांत सोनबा विरकर यांच्याकडे आलेलो आहे. सध्या ते राष्ट्रवादी युवक काँग्रेस माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आहेत. शेती, व्यवसाय आणि राजकारणात एक अग्रेसर नाव म्हणून प्रशांत यांचं घेतलं जातं. खरं तर राजकारणातील हा युवक पाहिल्यानंतर अनेकांना प्रश्न पडतो की प्रशांत राजकारणाकडे कसे वळले. गेल्याच आठवड्यात जयंत पाटील यांचा Dahiwadi येथील स्वातीमंगल कार्यालयात कार्यक्रम झाला आणि प्रशांतचं भाषण ऐकून अनेकांना थक्क करून सोडलं. खरं तर प्रशांतचा अभ्यासू एक व्यक्तिमत्व म्हणून, युवक म्हणून प्रशांतकडे बघितलं जातो. पण एक प्रश्न पडतो की हा प्रशांतचा प्रवास कसा झाला राजकारणातला, आणि या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण प्रशांतकडून जाणून घेऊया. प्रशांत, सर्वप्रथम तुमचं स्वागत. आपला शैक्षणिक प्रवास कसा झाला?
नमस्कार, मी प्रशांत सोनबा विरकर, मूळगाव येळेवाडी, राहणार सध्या स्थायिक मी बिजवडीत व्यवसायानिमित्ताने. माझे वडील सोनबा बाळू विरकर यांनी बिजवडीत व्यवसायानिमित्त ते स्थायिक झाले आणि तिथून मी माझं बालपण पूर्ण बिजवडीत गेलं. माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिजवडी या ठिकाणी, माध्यमिक शिक्षण कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय बिजवडी या ठिकाणी 10वी पर्यंत माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. नंतरच्या काळात 11वीला ॲग्री कॉलेजला फलटणला मी ॲडमिशन घेतलं होतं, पण त्या ठिकाणी काही कारणास्तव माझं मन रमलं नाही, म्हणून नंतरच्या काळात मी 12वीची परीक्षा ही बाहेरून पास झालो आणि नंतर माझं पदवीपर्यंतचं शिक्षण BA राज्यशास्त्र विषयाचं पदवीपर्यंत शिक्षण मी Dahiwadi कॉलेज Dahiwadi या ठिकाणी पूर्ण केलं.
कोणत्या विषयातून तुम्ही पूर्ण केलं पदवीचं शिक्षण?
BA राज्यशास्त्र या विषयातून मी माझं पदवीचं शिक्षण पूर्ण केलं.
राज्यशास्त्रच हा का विषय निवडला तुम्ही?
मुळात राजकारणाची, समाजकारणाची लहानपणापासूनची आवड यामुळंच मला कदाचित म्हणजे त्यावेळेस राज्यशास्त्र विषयातनं शिक्षण पूर्ण करायची संधी मिळाली आणि मला ते योग्य वाटलं म्हणून मी राज्यशास्त्र विषय निवडला.
आताच तुम्ही शैक्षणिक पार्श्वभूमी सांगितलेली आहे, शैक्षणिक प्रवास तुम्ही सांगितलेला आहे. एका प्रवासादरम्यान तुम्ही सांगितले की 11वीला मी ॲग्रीला ऍडमिशन घेतलेलं होतं आणि तिथे थोडं अडचणी आल्या आणि या पद्धतीने तुम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. पण कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे आपली?
कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणायला गेलं तर माझे वडील स्वतः BE civil होते. त्यांचं शिक्षण हे उच्च दर्जाचं असल्यामुळं त्या काळात 1986ला ते त्यांनी डिग्री घेतली. त्यानंतरच्या काळात त्यांनी ते स्वतः म्हणजे त्यांना समाजकारणाची राजकारणाची फार मोठी आवड होती. त्यातूनच त्यांनी येळेवाडी गावात सुरुवातीला त्यांच्या प्रयत्नातून त्यांनी प्राथमिक शाळा आणि पहिली वीज कनेक्शन येळेवाडी गावात हे माझ्या वडिलांमुळे आलं आणि त्यांनी त्याची छान असे म्हणजे गावच्या विकासात आपल्या शिक्षणाचा फायदा करून देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरच्या काळात वडिलांनी ग्रामपंचायत असेल, विविध कार्यकारी सेवा सोसायटी असेल याच्यातून बदल घडवत आणि राजकारणातील विविध पद स्वीकारत राजकारणात आदर्श घालून दिला आणि त्या पद्धतीनं तेच बाळकडू मला मिळाले असं मी समजतो. त्याचबरोबर 2002 साली पहिली म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना 99ला झाली आणि 2002 साली पहिल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या. त्यात माझी आई आंधळी जिल्हा परिषद गटातून आंधळी पंचायत समिती गणातून पहिलं इलेक्शन लढवलं पंचायत समिती सदस्याचं. त्यात दुर्दैवानं 146 मतांनी त्यांचा पराभव झाला आणि अशाच पद्धतीनं राजकारणाकडे आमचं कुटुंब वळलेलं होतं लहानपणापासूनच. माझा जन्म 1994चा आणि त्याच काळात म्हणजे प्राथमिक शिक्षणाच्या वयातच जे राजकारणाचं बाळकडू ते मला मिळत गेलं. त्याच्यानुसारच मी आज सध्याच्या परिस्थितीत राजकारणातला प्रवास माझा चालू आहे.
प्रशांत, एक प्रश्न पडतो की वडील उच्च शिक्षित होते आणि उद्योग व्यवसायात पण एक नाव तुमच्या नावाला आहे, विरकर बंधू, म्हणजे विरकर या नावाला. आणि हे सर्व असताना तुम्हाला असं का वाटलं की राजकारणाकडे वळावं? काय त्या पाठीमागं गुपित आहे किंवा आकर्षण का वळवला तिकडं?
तर गुपित म्हणता येणार नाही, पण राजकारण आणि समाजकारण हे एखाद्याच्या रक्तातच असावं लागतं असं म्हटलं जातं. त्या पद्धतीनं वडिलांना जे समाजकारणाचं आणि राजकारणाचं वेड होतं त्याच्यातूनच मला ते उपजत असावं असं मी मानतो. आणि त्यानुसारच राजकारणाची आवड लहानपणापासूनच होती. आणि मग त्या जोडीला वडिलांनी जो संदेश दिला होता किंवा जे काही लहानपणापासून जे वाचनात आलं होतं त्यानुसार राजकारणाची गोडी लागली. राजकारणासोबत समाजकारण करण्याचा जो ध्यास होता त्यामुळं या राजकारणाकडं वळण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न झाला आणि त्यातून मी इथपर्यंत माझा प्रवास चालू आहे.
पोचला चालू आहे. तर आता तुम्ही राजकारणाकडे वळाला का, कारण ते सांगितलेलं आहे, पण नक्की राष्ट्रवादी या पक्षाकडेच का वळाला? कारण वेगवेगळे पक्ष आहेत. आता बघताय शिवसेना असेल, भाजप असेल किंवा अन्य काही पक्ष असतील, पण नक्की राष्ट्रवादीकडे वळण्याचं कारण काय?
तसं माझे आजोबा स्वर्गीय बाळू अंतुवीरकर हे मुळात पहिल्यापासून यशवंतराव चव्हाण साहेबांच्या आणि शरद पवार साहेबांच्या विचारांचे एक नेते होते. नेते म्हणण्यापेक्षा एक कार्यकर्ते त्या काळातले होते. आणि त्यानंतर वडिलांचं शिक्षण, पदवीचं शिक्षण हे कराडला झालं, त्यामुळं त्यांच्यावरही यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा पगडा होता आणि त्याचबरोबर पवार साहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा त्यांच्यावर प्रभाव पडला होता. त्याच ह्याच्यातून लहानपणापासून मलाही पवार साहेब, यशवंतराव चव्हाण साहेब हे शाहू फुले आंबेडकरांचा विचार माझ्यावर त्याचे संस्कार झाले आणि त्यानुसारच मग पवार साहेबांचं विचार आणि पवार साहेबांच्या बद्दलचं वाचन आणि त्यांच्या कामाची कार्यपद्धती या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेस माझ्यासारखा एका तरुण अभ्यास करतो किंवा एक शालेय शिक्षणाच्या वयातला एखादा मुलगा ते ज्यावेळेस वाचतो नक्कीच त्यावेळेस त्यांचा प्रभाव हा माझ्या पूर्ण जीवनशैलीवर झाला. त्यामुळेच मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतूनच राजकीय करिअर करण्याचा प्रयत्न माझा आहे.
आता एक सांगा की तुम्ही राष्ट्रवादीकडे वळाला, राष्ट्रवादीच्या जे पवार साहेब आहेत सर्वे सर्वा, त्यांच्या विचाराचा पगडा, यशवंतराव चव्हाणांची विचारधारा, अशा सर्व विचारातून तुम्ही राष्ट्रवादीकडे वळाला आणि कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केली तुम्ही तिथं. पण त्यावेळेला तुम्हाला पक्षानं एक पक्षाचं पद, एक जबाबदारी अशी कोणती टाकली होती का?
सुरुवातीच्या काळात मला आठवतंय, मी 12वीची परीक्षा दिल्यानंतर त्या काळात Dahiwadi त जाणं येणं असल्यामुळं माझी उठबस या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांच्यात, नेते मंडळींच्यात होत असे. त्याच्यातून मी माझं विद्यार्थी संघटनेत काम चालू केलं. त्यानंतर स्वर्गीय सदाशिवराव पोळतात्या यांच्या प्रयत्नातनं, म्हणजे यांच्या विचारानं मला सुरुवातीला राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचं माण तालुक्याचं कार्याध्यक्षपद मला मिळालं. त्यानंतर विद्यार्थी संघटनेत मी काम केलं. अनेक विद्यार्थी चळवळीची आंदोलनं मी केली. STची असू देत, फी माफीची असू देत किंवा विद्यार्थ्यांच्या विविध अडचणी सोडवण्यासाठी मी प्रयत्न केले. त्याच्यातूनच मला जिल्ह्याच्या नेतृत्वानं तालुका अध्यक्षपदाची संधी नंतरच्या काळात दिली. तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पद मी जवळपास 4 वर्ष मी सांभाळलं. ते उत्कृष्टपणे सांभाळल्यानंतर जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादीच्या संघटनेच्या प्रमुखांनी माझ्याकडं नंतर युवकच्या पदाची जबाबदारी देण्याचं ठरवलं आणि नंतरच्या काळात मला राष्ट्रवादी युवकच्या बॉडीवर राष्ट्रवादी युवक काँग्रेस माण खटाव विधानसभा मतदारसंघाचं अध्यक्षपद मला देऊ केलं आणि ते मी स्वीकारलं आणि त्यातून मी युवकांच्यासाठी काम करत आहे.
प्रशांत, अजून एक प्रश्न आहे, तो म्हणजे राजकारणाकडे येताना किंवा राजकारण करत असताना त्याला समाजकार्याची जोड द्यावी लागते का?
खरं तर भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. भारतानं लोकशाही मान्य केली. लोकशाही म्हणजे काय हे मुळात समजून घेतलं पाहिजे. ज्या वेळेस लोकांच्या उपयोगी, लोकोपयोगी ज्यावेळेस आपण काम करतो त्याच वेळेस त्याला राजकारणाची जोड मिळाली तर लोकशाही अधिक सोपी होते आणि लोकशाही चालवणं हे सोपं होऊन जातं. सगळ्यात महत्वाचं समाजकारण हेच त्याचं मूळ आहे. समाजासाठी जो झटतो, समाजाचा प्रश्न जो व्यवस्थित मांडू शकतो तोच चांगला राजकारणी होऊ शकतो, हेच इथलं मूळ आहे. मग राजकारण करताना सगळ्यात महत्वाचं समाजकारणाची जोड असणं गरजेचं आहे. आणि अनेक म्हणजे मोठमोठ्या नेत्यांनी, जसे की पवारसाहेब असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, हे महाराष्ट्रातले दोन उत्तुंग नेतृत्व जे की मी माझ्या राजकीय कारकिर्दीत पाहिलेले आहेत. त्याच्या अगोदरचे यशवंतराव चव्हाण साहेब असतील, त्यानंतरचे वसंतदादा वगैरे जी पिढी असेल, त्यांनी सर्वांनीच 80% समाजकारण आणि 20% राजकारण असं जो मार्ग घालून दिलाय, त्यामुळेच आजचे म्हणजे आजपर्यंतची महाराष्ट्राची राजकीय वाटचाल ही सुसंस्कृतपणाने चाललेली आपल्याला दिसून येते.
प्रशांत, तुमच्याकडे पाहिल्यानंतर अनेकांना प्रश्न पडतो की राजकारणात तरुणांनी यावं का? तुम्हाला काय वाटतं त्या बाबतीत?
खरं तर राजकारणात युवकांना फार मोठ्या संधी आहेत आणि युवकांनी राजकारणात यावं हे माझं स्पष्ट मत आहे. कारण भारतात युवकांचं प्रमाण अधिक आहे आणि भारतातील म्हणजे महाराष्ट्रातील मी म्हणेन महाराष्ट्रातील युवा पिढीने राजकारणाकडे वळालं पाहिजे आणि संघटनेतून कार्यकर्ता ते नेता असा प्रवास ह्या युवकांनी करावा असं माझं स्पष्ट मत आहे.
अनेक वर्ष झालं तुम्ही राजकारणात काम करत आहात, तर एक प्रश्न पडतो की राजकारणात काही तत्व आहेत का? असले तर ते कोणती आहेत?
खरं तर राजकारण करताना तत्व ही पाळली पाहिजेत. सगळ्यात महत्वाचे असते ते तुमची विचारधारा, त्यानंतर तुमची निष्ठा आणि तुमचं कर्तृत्व. या तीन गोष्टी राजकारणात फार महत्वाच्या आहेत. तुमचं कर्तृत्व, विचारधारा आणि निष्ठा. सगळ्यात महत्वाचं असतं कर्तृत्व. तुम्ही जे लोकांचं प्रतिनिधित्व करता त्या लोकांसाठी तुमचं काहीतरी देणं असतं, म्हणजे त्या लोकांच्यासाठी तुम्ही कार्य करत असता, त्या लोकांच्या कार्यात तुम्हाला कुठं खंड आला नाही पाहिजे. आणि त्यानंतरची जी गोष्ट असते ती तुमचे विचार. तुम्ही कुठला तरी एक स्पेसिफिक विचार घेऊन समाजाच्या पुढे जात असता, तो विचार तुम्ही कायम जपला पाहिजे. तो विचार जपला पाहिजे म्हणजे तुमची त्या विचारांवर निष्ठा असली पाहिजे. ती निष्ठा, तो विचार आणि तुमचं कार्यकर्तृत्व हे राजकारणातील मला वाटतं हे बेस आहेत. आणि हा बेस घेऊन जो कोणी राजकारणात सक्रिय होईल तो अनेक वर्षाचं चांगलं राजकारण करू शकतो किंवा जशी उदाहरणं आपल्याला देता येतील, ज्यांनी ही तत्व राजकारणात कायमस्वरूपी पाळली ते आजही वयाच्या 70-80 वर्षापर्यंत राजकारणात तेवढ्याच ताकदीनं आणि तेवढ्याच उमेदीनं सक्रिय असलेली पाहायला मिळतात.
प्रशांत, अजून एक प्रश्न पडतो की ज्या ज्यावेळी लोकांचे प्रश्न तुम्ही मांडता वरिष्ठ पातळीवर, त्यावेळी मनात भीती वाटते का किंवा भीती निर्माण होती का किंवा दडपण येतं का मनावर अशा वेळेला?
काय असतंय, ज्यावेळेस जनतेचा प्रश्न आपण वरिष्ठांच्या समोर असेल किंवा नेते मंडळीच्या समोर, अधिकारी वर्गासमोर ज्यावेळेस आपण मांडतो त्यावेळेस जे ऍक्च्युअल खरी परिस्थिती असते ती आपण मांडण्याचा प्रयत्न करत असतो.
खरं बोलायला कसलीही भीती राहत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या त्या प्रश्नांचा, त्या त्या गोष्टींचा जर तुम्ही अभ्यास केलेला असेल किंवा अभ्यासपूर्वक तुम्ही ज्यावेळेस मांडणी करता त्यावेळेस मनावर कोणत्याही प्रकारचं दडपण राहत नाही. याच्यासाठीच प्रत्येक गोष्ट मांडताना किंवा कोणतीही गोष्ट करताना त्या गोष्टीचा सखोल अभ्यास करणं फार महत्वाचं असतं. आणि अभ्यासपूर्वक ज्यावेळेस आपण मांडतो त्यावेळेस कोणतीही अडचण येत नाही किंवा मनावर कोणतंही दडपण येत नाही.
आता एक शेवटचा प्रश्न आहे, तो प्रश्न आहे म्हणजे ग्रामीण भागातला. ग्रामीण भागात तुम्ही काम केलेलं आहे, येळेवाडी, बिजवडी आणि तालुका अशा पातळीवर तुम्ही काम करत आहात. ग्रामीण भागातील युवकाने नक्की काय निवडावं, व्यवसाय, रोजगार, नोकरी की राजकारण? आणि हे करत असताना नक्की काय भूमिका त्या तरुणाने घ्यावी असं तुम्हाला काय वाटतं?
सगळ्यात महत्वाचं असतं आपण जन्माला आल्यानंतर आपलं कुटुंब. कुटुंब ही एक आपली जबाबदारी असते आणि युवकांनी ती जबाबदारी स्वीकारलीच पाहिजे. ते कुटुंब जबाबदारी स्वीकारत असताना एक तर रोजगार, व्यवसाय किंवा जोडधंदा असं एक काहीतरी या तीन पैकी पहिल्यांदा काहीतरी युवकांनी करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचा कुटुंबाचा आणि स्वतःचा उदरनिर्वाहाचा प्रश्न युवकांनी सोडवण्याकडे पहिलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. त्यानंतरचा विषय आहे राजकारण. राजकारणाची आवड असेल तर पहिल्यांदा युवकांनी आपला व्यवसाय असेल किंवा रोजगार असेल तो योग्य पद्धतीनं आधी उभा करावा आणि आपला उदरनिर्वाह योग्य पद्धतीने चालेल याची काळजी घ्यावी, नंतरच राजकारणाकडे वळावं. जर राजकारण पहिल्यांदा निवडायचा प्रयत्न केला तर युवा पिढी म्हणजे एक बरबादीकडे जायला वेळ लागत नाही. कारण राजकारण हे व्यवसाय किंवा उद्योग किंवा याचं कमवण्याचं कोणतंही साधन नाही. राजकारण हे समाजकारण आणि राजकारण हे एक समाज उपयोगी काम करण्याचं एक क्षेत्र आहे. मग ते कमवण्याचं कोणतंही साधन म्हणता येऊ शकत नाही. त्यासाठी सुरुवातीला माझ्या विचाराने युवकांनी व्यवसाय किंवा उद्योग किंवा रोजगार यातल्या एक गोष्टीत स्थिर सावरावं, नंतर राजकारणाचा विचार करावा, एवढं मला वाटतं.
आत्ताच प्रशांतने आपल्याला त्यांचा राजकीय प्रवास मुलाखती दरम्यान सांगितलेला आहे आणि राजकारणात येताना तत्व काय असावे, युवकांनी का राजकारणात यावं किंवा आल्यानंतर काय भूमिका घ्यावी, अशा वेगवेगळ्या प्रश्नाला त्यांनी आपल्या मुलाखती दरम्यान दिलखुलासपणे उत्तर दिलेले आहेत. प्रशांत, तुम्हाला धन्यवाद आणि माणदेश भूषण YouTube चॅनलतर्फे तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.